नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा तुम्हाला पाच फेब्रुवारीचा वरखेडीचा गाय बाजार दाखवणार आहे मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आजच्या बाजारामध्ये बघणार आहे किती किती किमतीच्या गाय आल्या आहे आणि किती कशा कशा गाय आलेल्या आहे सर्व दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला. पाच फेब्रुवारीचा आपण वरखेडीचा गाय बाजार बघत आहे. बघून घ्या कसा बाजार भरलेला आहे हा. हा बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी असेच नवीन नवीन व्हिडिओ आणत असतो. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करू. हे बघा, ही लाल जर्सी आपल्यासमोर. दादा काय किंमत सांगता याची? काय किंमत सांगताय?
तिथे चाळीस हजार.
हा, चाळीस हजार रुपये का? हे बघा, चाळीस हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो. अं, किती जाप्याची?
तीन हजार पाहिजे.
तीन जाप्याची का? चाळीस हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो तिसऱ्या जाप्याची. दुधाला कशी राहील?
आठ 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 लिटर दूध.
आठ आठ लिटर दूध. आठ आठ लिटर दूध आहे मित्रांनो. चाळीस हजार रुपये किंमत सांगताय, बघून घ्या.
अपनी गाय बेचेंगे पुन्हा.
बघून घ्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवणार आहे.
चॅनल वाले
हो, काय किंमत सांगताय याची? काय किंमत सांगताय?
हिचे तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये का? किती जाप्यामध्ये?
दुसऱ्या जाप्याची.
दुसऱ्या जाप्याची आहे का? हे बघा मित्रांनो, तीस हजार रुपये किंमत सांगताय, बघून घ्या. दुसऱ्या जाप्याची आहे. दुधाला कशी राहिली?
चार चार लिटर दूध दिला.
चार चार लिटर दूध आहे का? मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव चौसष्ट शहाऐंशी वीस तेवीस तेवीस.
हा, नक्की संपर्क करा मित्रांनो. गाय विकली गेली नाही अजून, हे बघून घ्या. ज्या ज्या गाई दाखवणार तुम्हाला सर्व दाखवणार आहे. भाऊ पुढेवर थोडे. किती जाप्यामध्ये दादा ही?
हो, दुसऱ्या जापेचे सात जाते.
किती जाप्याची आहे? साधा आहे का? दुसऱ्या जाप्याची आहे का? काय किंमत सांगताय?
हिचे एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार. दुधाला कशी राहील?
सात आठ प्लस.
सात आठ लिटर. दोघं टायमाचं चौदा लिटर.
चौदा लिटर.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा एकवीस वीस पंचावन्न.
नक्की संपर्क करा मित्रांनो. गाय दाखवून दिली तुम्हाला कशी इथं सात सात लिटर दूध आहे म्हणे. नक्की संपर्क करा. मागून पडून दाखवून दिलेली तुम्हाला गाय. दादा काय किंमत सांगता याची? काय किंमत सांगताय? काय किंमत सांगताय? तीस हजार रुपये का? तीस हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो हिच्यावाली. बघून घ्या.
हे बघा, गाई आहे भाऊच्या, बघून घ्या मित्रांनो. भाऊची दावा ना पूर्ण आहे.
सगळ्यात दूध आलं तुला फायदा दूध पक्का आहे काय?
जाणार भाई दादा तो पाच.
तू फसेगा फिर.
एकोणपचास ते आजातून दे तू.
आता काय काय भावाच्या आहे सगळ्या?
दादा, सर्व गावड्या चाळीस, पंचेचाळीस, तीस अशा आहेत ना.
असं आहे का? बघून घ्या. मोबाईल नंबर सांगून द्या.
नव्याण्णव सदुसष्ट बावीस चौसष्ट बावीस.
चौसष्ट. किती जाप्याच्या आहे तरी पण या?
सर्व पहिल्या दुसऱ्या पहिल्या दुसऱ्या जापायच्या आहे.
पहिल्या दुसऱ्या जाप्याच्या आहे का?
हो.
बघा मित्रांनो, चार तास सहा आहे का?
चार दात, सहा दात.
हे बघा मित्रांनो, पूर्ण गावडा आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगितलाय, तर मोबाईल नंबर सांगून द्या दादा.
नव्याण्णव सदुसष्ट बावीस चौसष्ट बावीस.
बरोबर, नक्की संपर्क करा मित्रांनो. पूर्ण दावा ना मित्रांनो त्यांची, बघून घ्या. तुम्हाला गावड्या दाखवून दिलेला आहे मी मागून. वेळेस कॉन्टॅक्ट करा. गावरानी गावड्या पण आणत असतात ते, जर्सी सगळं गावड्या आणत असतात ते. ही पण आहे का आपली?
हा
हिची काय किंमत सांगताय?
हिची तीस.
तीस हजार रुपये का? तीस हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो. हे बघा, गावरान आहे मित्रांनो. हे बघा, मोबाईल नंबर सांगितला आहे, विचारपूस करून घ्या. दुधा दुधाला कसं आहे काय, फोटो पाठवा. हे बघा, पण त्यांची ते
एकच राहिले भाऊ आज सात होत्या सात.
सात होते का?
हा, चार चार दोन दोन तास.
चार चार दोन दोन. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो,
प्युअर क्वालिटी.
Pure quality.
बाजार में एक एकच और भी माल नाही राहणार भाऊ.
मोबाईल नंबर सांगून द्या.
अठ्ठ्याऐंशी पाचशे अडुसष्ट चौवेचाळीस पाचशे एक्क्याण्णव.
पाचशे एक्क्याण्णव. नक्की संपर्क करा मित्रांनो. बघा, हिची काय किंमत सांगितलं?
सोमवारपासून माल भेटतो आपल्या घरी.
सोमवारपासून.
सोमवारी माल उतरतो आपल्या घरी डायरेक्ट.
हिची काय किंमत सांगताय?
इथे एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार. किती जाब्याची?
ठीक आहे. चार हजार पहिला रू.
पहिला रुई का? एकाहत्तर हजार किंमत सांगताय मित्रांनो. बघा, चार हजार.
चार हजार पहिला रू आहे, पहिला रू.
बघा मित्रांनो,
क्वालिटी भाऊ, पुऱ्या बाजारात दोन्ही वाटी रे. बाजारात दोन्ही वाटी रे डायरेक्ट.
बघा मित्रांनो, एक नंबर.
अजून आठ दिवस पाच लागत नाही.
आठ दिवस लागतील का अजून?
एकदम गरीब वासरे.
अजून आठ दिवस.
बघा मित्रांनो,
सात चारच आहे.
चार दहा मित्रांनो.
दूध काढायला काहीच नाही म्हणत बाजार आहे आऊ काय आहे?
नक्की संपर्क करा मित्रांनो. एक क्वालिटीच्या गावड्या आणत असतात.
एक नंबर क्वालिटी.
क्वालिटी.
पैसे कमी कमायचे.
हो, बघा हे मित्रांनो आपल्यासमोर.
चला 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 चला
काय किंमत सांगता हिची?
हिचे पासष्ट हजार.
किती जाब्याची?
सहा हजार दुसऱ्या नाही.
दुसऱ्या नाही का? पासष्ट हजार रुपये किंमत सांगताय मित्रांनो तिची. बघून घ्या. ही किती जाब्याची भाऊ? बरं दादा,
ते दुसऱ्या नाही.
ही पण दुसऱ्या नाही का? ही पण दुसऱ्या नाही मित्रांनो, बघून घ्या. काय बघून घ्या मित्रांनो. ही दुधाला कशी राहील दादा? ही दूध दुधाला कशी राहील? सहा सहा लिटर दूध.
हा,
मोबाईल नंबर सांगून द्या.
एकोणनव्वद नव्याण्णव चौऱ्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी.
कुठले आहे तुम्ही?
शेंदोर्नी.
शेंदुर्णीचे आहे का? संपर्क करा मित्रांनो, विचारपूस करून घ्या, गावडी बघून घ्या मित्रांनो. हे बघा, बाजारामध्ये भरपूर गावड्या आलेल्या आहे मित्रांनो. दाखवल्या आहे तुम्हाला ज्या पण काही दाखवायच्या आहे त्या. अजून तुम्हाला दोन एक गावड्या दाखवून देतो बाजारामध्ये चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या. किती गावड्या आणल्या बा?
सहा दहा ते गावडी आहे, वासरी दुसरी जापाची.
दुसऱ्या दाब्याचे आहे का?
हा, सहा सहा लिटर काढेल त्याच्या.
सहा सहा लिटर काढलं आहे का? काय किंमत सांगताय?
हा, मागून राहिली काय पंचेचाळीसची.
पंचेचाळीस हजारला मागताय का?
हा, आम्ही सांगितलं त्याचे पंचावन्न हजार फायनल.
तुम्ही काय सांगितले? पंचावन्न हजार फायनल.
हा,
बघा मी
हे गावडी आहे, हिला सात सात लिटर दूध आहे.
सात सात लिटर दूध.
हा, दोघ डेमे चौदा येले.
हा,
हे सांगितले सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये.
हा, हे मागचा मागून राहिली पंचावन्न पर्यंत.
बघा मित्रांनो, पंचावन्न मागताय का?
हा,
बघा मित्रांनो, एक नंबर आहे बघा.
गावडी शेतकरीची एक आखरीची गावडी आहे.
मोबाईल नंबर सांगून द्या.
हा, मोबाईल नंबर आपला सत्त्याण्णव सहासष्ट चाळीस सत्तेचाळीस पस्तीस.
मोबाईल नंबर. नक्की संपर्क करा मित्रांनो, बघून घ्या. चांगल्या क्वालिटीच्या गाय आणत असतो मित्रांनो, बघून घ्या.
दुधाची बच्चे खाली.
काय किंमत सांगताय?
तिचे पंचावन्न सांगताय हो.
तुम्ही किती जाब्याची?
तिसऱ्या जायपेची.
तिसऱ्या जाब्याची आहे का? पंचावन्न सांगेल.
हा, गोर आहे खाली.
गोरा आहे का?
हा,
बघा मित्रांनो, तिसऱ्या जाब्याची सहा सहा लिटर दूध आहे का?
बच्चा तो
काय कमी जास्त फायनल?
होऊन जाईन ते.
मोबाईल नंबर द्या सांगून.
सत्तर सहासष्ट त्रेसष्ट डबल झिरो शहाऐंशी.
नक्की संपर्क करा मित्रांनो. एक नंबर क्वालिटीच्या गाय आणत असेल मित्रांनो बाजारात. ठीक आहे, धन्यवाद. गाव घ्या ना मी तुम्हाला, तुम्ही येताना. बघा मित्रांनो, बाजार मजबूत भरलेला आहे आज.
कोणत्या गाडीचा व्यवहार, हिचा व्यवहार चालू आहे का इकडे का? बोला.
सहा हजार काही आहे.
सहा सात किती जाब्याचे आहे सर्व?
या दुसऱ्यांदा आहे काही.
दुसऱ्यांना हो. काय भावाचे आहे?
त्यांचे पन्नास रुपये सांगतोय.
पन्नास हजार का?
हा, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल. पन्नास हजार भावाचे आहे मित्रांनो या, बघून घ्या, कमी जास्त होणार आहे, बघून घ्या. दुधाला किती चालतील तरी या?
या दुधाला आता यांले पाच पाच आहे, बच्चावाले.
पाच पाच लिटर आहे का? मोबाईल
तिले सहा लिटर दूध यांले पाच पाच आहे.
हा, एका टायमाचं पाच लिटर.
एक आणि
मोबाईल नंबर सांगा.
त्र्याऐंशी एकोणतीस बेचाळीस चाळीस शहात्तर.
चाल, बघून घ्या मित्र. सुभाष भुस एक नंबर गावड्या आहे मित्रांनो, नक्की संपर्क करा. बघून घ्या, बघून घ्या मित्रांनो, तुम्हाला चांगल्या चांगल्या क्वालिटीच्या गाई दाखवून दिलेला आहे. बघू आपण पुढे असतील तर.
हो भाऊ, इकडे रे.
बोला बाबा, काय किंमत सांगताय?
पंच्याहत्तर हजार.
अरे, किती जाब्याची?
हा, दुसऱ्या.
किती जाब्याची? दुसऱ्या जाब्याची आहे का? पंच्याहत्तर हजार किंमत सांगताय मित्रांनो, बघून घ्या.
इकडे.
बाबा पाच मिनिटं थांबा मग.
अरे आपली देती ती.
हो हो सर, बघून घ्या मित्रांनो गावडी. बोला बाबा.
ही गावडी आहे भाऊ, दहा लिटर दूध देणारी एक टायमाला पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितली आहे.
हा, पंच्याहत्तर हजार
हा, साठ पर्यंत आली तर द्यायची.
साठपर्यंत.
पासष्ट पासष्ट.
कोणती जात आहे का काही? गीर आहे का?
गिर क्रॉस, गिर क्रॉस आहे ती.
गीर क्रॉस. बघा मित्रांनो.
हा, ही दिली पाय.
नाही नाही,
कोणती
बरं मोबाईल नंबर सांगू दे तुमचा.
ऐंशी पंचावन्न.
अरे बाबा, काही किंमत सांगू राहिला तिचे?
बाबाचं काय
घ्यायचे सत्तर हजार आहे, सांगायचे पंच्याहत्तर.
अ, बाबा ऐकणारा बने.
पंच्याहत्तर आहे का? ठीक आहे, ओके, येणार नाही. बघून घ्या मित्रांनो, पंच्याहत्तर हजार.
रे चड्डी खोसूट.
वरकडे बाजारात आले मित्रांनो, गाव गाय घेऊन ते नक्की संपर्क करा.
हा,
ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला दावून दिलं चांगल्या क्वालिटीच्या गाई. या बाजारामध्ये भरपूर गाय आलेला आहे.
ही घेतली आम्ही.
ही घेतली का?
ही बघा, इकडे या. ये रे भैया.
हा, मी काय म्हणतो, हे सांगत होते पंचावन्न हजार आम्हाला.
पंचावन्न हजार रुपये. धीरे हो. हे
गावडी.
हा, बोला.
पंचावन्न हजार सांगत होते, आम्ही ती पंचेचाळीस हजारची घेतली.
पंचेचाळीस हजारची का?
रात्री तीन वाजता जनलेली आहे.
तीन वाजता जाणले.
हा, चीकच आहे तिला.
ठीकच आहे का?
अजून दूध तिचं दहा बारा दिवसात होईल.
हा.
बरं का भाऊ? हा, घेणारे नाव सांगतो.
माझं नाव रोहित गडरी, मी बाजार घेतोय. आम्हाला गावडी आवडली.
गावडी आवडली त्यांना, गावडी घेतली आम्ही.
हा, मोबाईल नंबर सांगून द्या.
हा, ऐंशी पंचावन्न साठ त्र्याण्णव नव्वद.
नक्की संपर्क करा मित्रांनो.
ले! अरे ये ना राज रे, हा बाजारमध्ये बोलता दांगडो करू राहिला.
ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला बाजार दाखवून दिलेला आहे मित्रांनो. आजचा कसा आहे बघून घ्या. बाजारामध्ये भरपूर गावड्या आलेल्या आहे, एकदा नक्की विजिट करत जा, बघून घ्या. मजबूत बाजार भरलेला आहे, चांगल्या क्वालिटीच्या गाई येत असतात बाजारामध्ये. ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.